आणि आता मोठे झाले ते बघा.
आणि ते बघा.
काय तिकडे पूर्ण झाड भरलाय करवंदांचा.
नाही. मला मारतो तो.
बघा मस्त पानासकट घेतले, फांदी सकट. बघा ताई काय करते आज. आणि हे बघा आता हे मेथ्यांमध्ये टाकते. हाय नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mr & Mrs Ambekar. आणि आम्ही चाललो रानामध्ये, सर्व गँग बघा आमची, म्हणजे रानमेवा शोधायला. बघूया करवंद भेटले तर करवंद, आता तर कच्ची आहेत पण बघूया जो काय भेटेल ते घेऊन येऊया. आणि आंबे वगैरे बघूया मिळतात काय. आता ह्या वर्षी तर आंबे आले नाही आहेत, तर बघू तरी पण भेटले तर. आणि बघा आमची नदी, सावित्री नदी किती जवळ आहे आमच्या, इथून दिसते पूर्ण. करवंद आहेत पण पिकली नाहीत. चला बघूया.
हाय, शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आता वाजलेत मला वाटतं 5 साडेपाच वाजलेत. तर आम्ही आता चाललो डोंगरामध्ये, करवंद आंबे काय भेटतात बघूया, रानमेवा. यावेळी कसे माहिती करवंद अजून पिकली नाही, मोस्टली पिकतात यावेळेला पण.
हे बघा चेंडर फेंडर आमचे सर्व चालले आहेत.
हाय हाय हाय
आणि तिकडे भाऊजी, भाऊजी कुठे गेले? <laughs> हा बघा
ते गेले पोचले वरती.
हाय
हाय हाय हाय.
हाय.
तर आता आम्ही कोकणातला रानमेवा घ्यायला.
कोकणात रामनाथ घ्यायला चाललोय.
देवा.
आणि हे फणस बघा आलेत, आम्ही मध्ये दाखवले होते, छोटे छोटे खूप होते आणि आता बघा मोठे मोठे आलेत.
मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल.
मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले तुम्हाला तेव्हा ते छोटे होते खूप, आणि आता मोठे झाले ते बघा.
हा ते आहे.
चला मग आता रस्त्यावरून जातोय आम्ही, गँग सर्व. ओ कसले फळ आहे ती?
अरे डुकरं खातात रानमेवा.
रानडुकरं खातात. रानडुकरं खाणारी फळं आहे ती. आणि बघ किती जवळ लागले जमिनीपासून. तोडू नकोस बाबू. आणि आंबे वगैरे काय नाहीत. चला तरी पण बघूया पुढे, प्रयत्न करूया. हो खाली कुठे जात आहे, वरती चला.
भाऊजी इकडे.
ठीक आहे माऊ, काठी पाहिजे ना तुला?
आणि बघा एवढा चांगला जंगल होता, पनवा लावलाय बघा, पेटवले सर्व, सुकलेल्या फाट्यासारखा झालाय सर्व जंगल. आणि आमची घबी आहे, गबीचा रस्ता आहे इकडे. आम्ही पहिले लहानपणी मी पाणी घ्यायला यायचो इकडे, दाखवते तुम्हाला चला.
नसतो.
आणि पोरांना दाखवते आम्ही कुठे कुठे यायचो पाणी भरायला ते.
पहिला पाऊस येणार आहे आणि पाऊस येणार आहे काही.
आणि पाऊस येणार आहे गाईज असा बोलतोय तो.
या न्यूला काय माहिती नाही, आता पटेली मारतोय.
आणि बघा का आंब्याच्या झाडावरती, सर्वच आंब्याच्या झाडावरती एक पण आंबा नाही आहे.
गोल गोल अंडा आहे.
चलो फक्त पातेरी आहे, पातेरी आहे, पातेरी आहे. हे बघा गबी भाऊजी, हे बघा ही गबी.
इथं पाणी भरायचं.
हा खड्ड्यात पाणी आहे, तिथे पाणी भरायचं पहिला
टाका.
तो.
तुझ्यात ना.
या बघूया.
चला बघू पाणी आहे की चला.
रस्ता बघ कसा इकडे काटे पडले. आणि ये नियन, हा बघा हुशार आहे हा, करू शकतो कामं. आणि आम्हाला हा रस्ता दाखवतोय, न्यू रस्ता आम्हाला दाखवतोय ना रियू. चलो चलो, इकडे आम्ही कपडे धुवायला यायचो बघ नियन.
इकडून पाणी घ्यायचं. आता पाणी नाही,
आणि बघ हा खड्डा, आता पाणी पूर्ण सुकलंय, पण इथे इथून इथून उपील आणि याच्यामध्ये खड्ड्यामध्ये पाणी असायचं.
पाणी नाही.
मग आता आम्ही पाणी भरायला यायचो, पियाचं पाणी. रस्ता बघ कसं आहे. पोरांना घेऊन आलोय सर्वांना सोबत, सांभाळून या. पोरांना जरा हुशार करतोय आम्ही.
का?
आणि हे बघा हे मुंग्यांचं वारूळ कुठला, हे खालच्या आमच्या आजीचं आहे सर्व ही जागा, खालच्या आजीची. आणि वनवा घालवलाय सर्व, एवढा चांगला आहे.
आणि ते बघा सूर नाही, हे बोलते, हे बोलते.
काय तिकडे, तिकडं काय सूर्य आहे, तो मावळणारा सूर्य आहे. कसा दिसतोय मस्त ना.
हा
हा
गोल्डन रेड सूर्य.
गोल्डन मध्ये, गोल्डन मध्ये, गोल्डन ऑरेंज गोल्डन. चला चलो चलो आरामात. आणि पानं वगैरे घेऊन रेडी होती सर्वजण. आता करवंद घेऊन जातो कच्ची.
व्ह्यू मस्त आहे, खाली मंदिर आणि समुद्र.
हा भारी दिसते बघा वरून व्ह्यू.
कुठेच नाही.
चला
चला चलो
चलो चलो, बसायचं नाही. स्ट्रॉंग बॉईज.
चलो
काय बघायला मिस्टर तुम्हाला?
चलो.
आणि ती जी समोर आहे ना तो पडवा, पडवे गाव आहे, रत्नागिरीमध्ये येतो, पण मस्त जंगलामध्ये गाव आहे, भारी आहे.
ते पडवा आहे ना, पडव्याचेच गाव मंडणगड तालुका. तिकडे झाडे खूप आहेत.
बाबा क्या आपला दगड
आपला दगड कुठे घेऊन जातोय? जेव भाजी बनवायला.
सेम आपल्यासारखंच आहे.
चला उतरूया आता खाली आपण. आणि ह्याच्यावरती करवंद भाव किती आहेत? पूर्ण झाड भरलाय करवंदांचा, पण कच्चे आहेत अजून.
भाजी टाकायला होतील ना.
भाजीत टाकायला होतील या पोरांनो.
काळी मी आलो. ही माझ्या इकडे ट्रॅकवाली मुंगी चालली, काय नाही करत ना.
कुठे
आता मी आलो.
अरे ती नॉर्मल
पडाला
काय काढायचंय?
मग?
सरक, मी काढतो.
चल काढूया याच्यातून.
पडशील.
आणि हा बघा भोकरीचं झाड आहे, भोकर मस्त लागतो पिकल्यावरती. हा बघा आले त्याच्यावरती पण मस्त आहेत.
अरे सागर काका, मला का मारतोय तू?
थांब एक मिनिट.
मी
मला मारतोय तू.
ए दादा आहे, भाई आहे.
मला पकडशील काय रे ह्याच्यात?
हा, पकडे.
जंगलात आलाय तर पकडू नाही शकत मला तू.
कशाले आंबत आहे काय ले?
तो लांबत त्याला दोल आहे.
लय आंबट आहे.
अंबोल तुला हातला का इकडे?
चांगलं वाटलं काय ले?
हा.
हे बघा एवढी करवंद अशी बघा मस्त पानासकट घेतले, फांदी सकट
ए
नंदेश भाऊजीने.
अजून इथं भेटू शकतो.
आणि हे बघा करवंद एवढी काढून आणलेत आम्ही लोकांनी, पानासकट घेऊन आलोय, फांदी सकट. म्हणजे अशी बघा फांदीत तोडून आणलंय. म्हणजे गावात आता येऊ, आता रस्त्यावर आलोय. आणि बघा ताई काय करते आज. ताई काय करतेस गे?
तांदूळ साफ करते.
तांदूळ साफ करते ताई. आणि हिला चाळणी बोलताय, तांदूळ चालायची. ते बघा कसे करते आता. ह्याच्याने बारीक जे तांदूळ तुकडे तुकडे असतात ते खाली पडतात आणि अख्खे अख्खे येतात त्याच्यामध्ये. आणि बघा पाकरते सुपामध्ये. आणि सुपाला बघा मस्त सारवली आहे. हा सुटलाय वादळ, वारे वारा बघा किती सुटलाय ते बघा. कपडे वगैरे सर्व उडून जात आहेत. पाऊस लवकरच आहे आणि मगाशी पण पाऊस पडून गेला. बाबा घेऊन ये आपल्या मेंता फेण्यांचा आहे. हा, बघ, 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 बघ.
येणार आहे.
आले, गेला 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 गेला, घेऊन ये.
प्लास्टिकचा मेंढरा आणा.
आणि अंधार केलाय पूर्ण, क्लायमेट चेंज झाला लगेच.
हा.
कुठे टाकू?
आणि हे बघा छोटे छोटे बेडूक किती आहेत बघा. कोंबडी खाते का बाई, कोंबडी खाते, कोंबडी खाते, कोंबडी खाते बघा. आणि ती बघा घोडपड गाईस, ती बघा गेली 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 घोडपड. आणि हे बघा एवढा चिंगले आणले ते मगाशी मच्छीवाले ताई आलेल्या त्यांच्याकडून घेतले. आणि हा बघा साफ करतायत. आणि हे बघा ताई बनवते गावठ्या पद्धतीने चिंगल्या. ह्याच्यात टाकला नाही ताईने हळद, मसाला. आणि हे बघा आता ह्याच्यात पाणी टाकणार ताई आणि मिक्स करून घेते सर्व. इकडे तेल गरम करायला ठेवला नाही. आणि ह्याच्यामध्ये टाक मेथी.
हा बघा, मीठ पण टाकते ताई याच्यामध्ये. आणि हे बघा, आता हे मेथ्यांमध्ये टाकते मच्छी. आणि हे बघा, ताईने याच्यामध्ये आंबे टाकलेत मस्त बघा असा. आता थोड्या वेळाने झाला का मस्त भाकरी आणि चिंगल्या खाऊ. खूप वर्षाने खाणार आहे मी. पहिले खायचो लहानपणी, खूप जायचो खाडीमध्ये. आता आम्ही खूप वर्षांनी खाणार आहे, म्हणजे 7-8 वर्षांनी खाईन आता हे. तुम्हाला जरी आमची व्हिडिओ आवडली असेल आजची, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि स्वतःची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.